Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महाराष्ट्राची भूमी ही वीर आणि संतांची भूमी आहे. या भूमीमध्ये अनेक महामानव होऊन गेलेत, ज्यांनी अनेक अत्याचार सहन करूनही समाज सुधारणेचं कार्य केलंय. अशा महान व्यक्तींपैकी एक म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले. त्यांच्या जयंतीनिमित्त राहुरी इथे विविध सामाजिक उपक्रम राबवून जयंती उत्सव साजरा करण्यात आला. अकरा एप्रिल रोजी महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्या एकशे सत्त्याण्णव्या जयंतीनिमित्तानं राहुरी शहरामधील महात्मा फुले चौक इथे जयंती उत्सव समितीच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे, खासदार सुजय विखे, माजी आमदार शिवाजी कर्डिले यांनी सकाळच्या दरम्यान महात्मा फुले चौक इथे उपस्थित राहून महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसेच फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या अनेक कार्यकर्त्यांनी फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन केलं. संध्याकाळी सात वाजेच्या दरम्यान माजी नगराध्यक्ष उषाताई तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, भैयासाहेब शेळके, अमोल भनगडे यांनी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर विद्युत रोषणाईनं सजवलेल्या रथामधनं महात्मा फुले यांच्या पुतळ्याची मिरवणूक काढण्यात आली आहे. फटाक्यांची आतिषबाजी करत शहरामधील मुख्य रस्त्यावरनं ही मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान महिलांनी फेटे बांधून फुगडी खेळून आनंद व्यक्त केला. मराठा एकीकरण समितीच्या महिला, विविध सामाजिक संघटना तसेच कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीचं स्वागत केलंय. दरम्यान मयूर जाधव आणि सौ दीपाली जाधव या दाम्पत्यानं खानदेशी तीन पावली हे नृत्य सादर केलं आणि हेच मिरवणुकीचं आकर्षण ठरलंय. मिरवणूक समाप्तीनंतर सामाजिक कार्यकर्ते सचिन म्हेत्रे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यांनी म्हटलंय की शेतकऱ्यांच्या प्रश्नाला, त्यांच्या समस्यांना सर्वप्रथम वाचा फोडणारे विचारवंत जाती व्यवस्थेविरुद्ध विविध मार्गांनी बंड उभारणारे समाजसुधारक, वंचित घटकांसाठी आणि मुलींसाठी पहिली शाळा काढून ती चालवणारे शिक्षक, पीडित महिलांसाठी आणि त्यांच्या मुलांसाठी काम करणारे सेवाभावी समाजसेवक, सत्यशोधक समाजाची स्थापना करून समता, मानवता आणि विज्ञानवादाचा प्रचार करणारे कुशल संघटक, दलित आणि महिलांच्या उद्धारासाठी सदैव समर्पित राहणारे महान समाजसेवक हे महात्मा फुले होते. एकूणच आपल्या देशाच्या जडणघडणीमध्ये महात्मा फुलेंचा मोलाचा वाटा आहे, असं मनोगत सचिन म्हेत्रे यांनी व्यक्त केलंय.
महात्मा ज्योतिबा फुले या महामानवाने शेतकरी, दीनदलित, विधवा शिक्षणात उल्लेखनीय अशी कामगिरी बजावली. एकोणाविसाव्या शतकामध्ये ते थोर समाजसुधारक म्हणून त्यांची ओळख झाली. महात्मा ज्योतिबा फुले यांची काल राहुरी शहरामधनं भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली त्यांच्या जयंतीनिमित्त. त्यामध्ये विविध समाजातील महिलांनी सहभाग घेतला होता. मोठ्या प्रमाणात महिला होत्या. तसेच शुक्लेश्वर चौकामध्ये मराठा एकीकरण व जिजाऊंच्या लेकी यांनी या शोभायात्रेचे स्वागत केले. अशाच पद्धतीने दरवर्षी समाजातील महिलांनी एकत्र येऊन मोठ्या संख्येने एकत्र येऊन समाज प्रबोधनाचे काम करावे अशी सर्वांना विनंती.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.